Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
काँग्रेसच्या वतीने परभणी येथे संविधान बचाओ पदयात्रा. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी सर्वात प्रथम देशात सद्भावना यात्रेची सुरुवात केली होती. ही यात्रा म्हणजे लोकशाही, बंधुता आणि संविधानिक मूल्यांच्या रक्षणासाठी काँग्रेसचा दृढ संकल्प आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहर काँग्रेस कार्यालयापासून संविधान बचाओ पदयात्रा काढण्यात आली. या यात्रेची सांगता अक्षता मंगल कार्यालयात संविधान संमेलनाने झाली. विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य व प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रणिताताई शिंदे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी, UB Venkatesh, खासदार डॉक्टर कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, आरमोरी तालुका अध्यक्ष मिलिंद खोब्रागडे, चंद्रपूर युवक काँग्रेस अध्यक्ष शंतनू धोटे सह गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातून इतर काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते व परभणीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राज मुगली यम दुर्गम.